नमस्कार मित्रांनो, सध्या भारत पाकिस्तान युद्धाचे ढग घोंगावत आहेत. प्रत्येक भारतीयाला प्रश्न पडला की हे युद्ध कधी होणार आहे? पहलगामचा हल्ला 22 एप्रिलला झाल्यानंतर बहुतेकांना वाटलं की 1-2 दिवसात भारत हा लगेच हल्ला करेल आणि पाकिस्तानला चांगला धडा शिकवेल. पण जेव्हा युद्ध करायचं असतं तेव्हा असं चंचल किंवा आक्रमक वृत्ती होऊन चालत नाही. त्याला सर्वांगीण विचार करावा लागतो की परिणामांची सगळ्या गोष्टींचा विचार हा आपल्याला करावा लागतो. सर्व बाजूंनी विचार केल्याशिवाय त्याचा निर्णय घेता येत नाही. त्या खुर्चीवर जे बसलेले लोक असतात त्यांना आंतरराष्ट्रीय दबाव, भारतातली परिस्थिती, युद्धसामुग्रीची तयारी, सैन्याची तयारी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो. आता हल्लीच्या काळामध्ये असं समोरासमोर युद्ध करणं ही म्हणजे किरकोळ बाब झालेली आहे. त्याच्यामध्ये फार यश मिळत नाही, दोन्ही बाजूचे सैनिक मरणं, नुकसान होणं. तर त्याला जास्त महत्त्व आहे कूटनीतीला आणि त्याच्यामध्ये आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी माहीर आहेत. आता भारताने काय केलेलं आहे तर पाकिस्तानला धडा पूर्ण शिकवण्याआधी त्याला जेरीस आणलेला की पाकिस्तानामध्ये ज्या नद्या वाहतात त्या सगळ्या नद्यांचं पाणी हळूहळू बंद करायला सुरुवात केली. भारतातून एकूण 6 नद्या पाकिस्तानात जातात, त्यातल्या 3 नद्याचं पाणी पूर्ण बंद केलं. सिंधू नदीचं पाणी हळूहळू सोय ते राजस्थान गुजरातमध्ये आणायचं, त्याला थोडा वेळ लागेल, पण तयारी 2016पासून सुरू झालेली आहे. म्हणजे मोदींचं जे नेतृत्व आहे त्या काळापासून विचार करते कधीतरी हा प्रसंग येणार आहे. तर तयारी होत आहे, थोड्याशा काळामध्ये पूर्णपणे सिंधूचं पाणीसुद्धा भारतातून पाकिस्तानला जाणं बंद होईल. आता याचा परिणाम काय तर पाकिस्तान जेरीस येणार आहे. तिथले लोक आंदोलन करायला सुरुवात करतील, प्यायला पाणी मिळणार नाही, शेतीला पाणी मिळणार नाही, तर ते लोक सरकारविरोधात आंदोलनं करायला सुरुवात करतील आणि भारताला तेच हवं आहे. दुसरा प्रश्न आहे, पाकिस्तानात अंतर्गत यादवी निर्माण झाली पाहिजे. तर ती कशामुळे? आता भारताने व्यापार बंद केला. तुम्ही जर पाहिलं, पूर्वी पण बातम्या ऐकल्या असेल की तिथं गहूचा आटा 200 रुपये किलो आहे, टमाटे 150-200 रुपये किलो आहेत, भारतातून जात होत. आता त्यांना ते पण बंद झाले, टोटल व्यापार बंद झाला. औषधासाठी पाकिस्तान बहुतांशी भारतीय औषधांवर अवलंबून आहे, ती औषधंसुद्धा बंद झालीत.
त्याच्यामुळं लोकांना महागाईचा चटका तर लाभला, पण अगदी अवजारी माणसांना औषधंसुद्धा मिळेनाशी झाली, तर ती लोक सरकार विरोधामध्ये बंड करायला उद्युक्त होतील आणि भारताला नेमकं तेच हवं आहे. लोक चिडून आंदोलन करतात. दुसरा प्रश्न आहे की पाकिस्तानामध्ये जे बलुचिस्तान, सिंध हे प्रांत आहेत की ज्यांना स्वतंत्र होण्याची इच्छा आहे, ते या संधीचा फायदा घेतील आणि आपण सुद्धा त्यांना मदत जर केली तर ते लोक मोठ्या प्रमाणावर उठाव करतील आणि पाकिस्तानची अजून अंतर्गत चिंता वाढेल. त्याला सैन्य बलुचिस्तानला पाठवावं, सिंधमध्ये पाठवावं का भारताच्या बॉर्डरवर पाठवावं असा प्रश्न निर्माण होईल. याला कूटनीती म्हणतात की आतून त्याला इतकं त्रास द्यायचा की त्याला युद्ध करायची क्षमता, भीती वाटली पाहिजे. तसं पाकिस्तान आता पूर्णपणे घाबरलेला आहे आणि घाबरलेला माणूस बरोबर काहीतरी चूक करतो आणि भारत त्या चुकीची वाट पाहत आहे. कारण काय असतं, आपण युद्ध केलं की बहुतांश लोक सल्ला द्यायला येतात, असं करू नका, युनो सल्ला द्यायला येतं नाही का, आज जे आपल्या पाठीशी आहेत असं म्हणतात, आमचा पूर्ण पाठिंबा, तेच लोक काही दिवसांनी युद्ध थांबवा, सर्वसामान्य लोक नाहक मारतात आहे, असा मानवतेचा कळवळा घेऊन पुढे येऊ शकतात. पाकिस्तानला तिसरा आपल्याला विचार करावा लागतो की पाकिस्तानबरोबर युद्ध सुरू झाले तर पाकिस्तानला मदत करण्यासाठी कोण कोण येईल. आता उघडपणे तुर्कस्तान आहे, म्हणजे आपण आता नवीन तुर्की म्हणतो त्याला, चीन, ही लोक डायरेक्ट जरी युद्धात भारताच्या विरोधात उभे राहिले नाही तर ते पाकिस्तानला मदत करतील. आता नुकतीच बातमी आपण पाहिली आहे की तुर्कस्ताननी 2 विमानं भरून पाकिस्तानला ड्रोन, हत्यारं पाठवलेले आहेत, दारुगोळा पाठवलेला आहे. चीन जे अतिरेकी आले होते आपले पाकिस्तानचे, त्यांच्याकडं चीनचे सॅटेलाईट फोन होते, चीनच्या बंदुका होत्या. जे चीन त्यांना इनडायरेक्टली मदत करणार हे नक्कीच आहे. तो किती भारताशी चांगलं वागायचं सोंग करत असला तरी त्याला भारताची प्रगती नको आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानने सतत भारताला त्रास द्यावा ही पाकिस्तान चीनची नेहमी मुळापासून इच्छा राहिलेली आहे. आपल्याला या गोष्टीचा विचार करावा लागतो. तिसरा राहिला बांगलादेश, नाही का, तिथं तर एक मूर्ख माणूसच प्रमुख म्हणून बसलेला आहे, मोहम्मद युनुस. त्याला समजतच नाही आपल्या देशाचं भलं पाहिजे का पाकिस्तान भारताला हिंदू म्हणून त्रास द्यायचा, तर तो देशाचं नुकसान झालं तरी चालेल पण भारताला त्रास देण्याचा प्रयत्न करायचा. याच्यासाठी तो आपल्या चिकन नेक जो आहे आसामजवळ, तिथं काहीतरी गडबड करायचं, भारताचं लक्ष वेधून घ्यायचं, तिथं सैन्य पाठवायला भाग पाडायचं, असा कुटाणा तो आपल्यासाठी करू शकतो. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा भारताला विचार करावा लागतो. आता राहिला सगळ्यात महत्त्वाचा विषय की जेव्हा युद्ध सुरू होतं तर युरोपीय देश, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, रशिया यांच्या भूमिका महत्त्वाच्या असतात. आपल्याला 1971चं युद्ध आठवत असेल तर स्वर्गीय इंदिरा गांधींनी त्यावेळेस सगळ्या देशांशी संपर्क केला होता. त्यास युरोपीय देश, अमेरिका हे सगळे पाकिस्तानच्या बाजूने उभे होते. एकमेव रशिया आपल्या बाजूने उभा होता आणि तरीसुद्धा इंदिरा गांधींनी ते युद्ध अमेरिकेच्या मनाविरुद्ध जिंकलं होतं, पाकिस्तानचे दोन तुकडे केले होते. आज जरी अमेरिका आपल्याला उघड पाठिंबा देत, आम्ही भारताच्या बाजूने आहोत, युरोपीय देश म्हणत असले तरी युद्ध सुरू झाल्यानंतर ऐनवेळेला ते कधी पलटी मारतील याचा भरोसा नाही. याच्या पूर्वीचा अनुभव जर पाहिला तर यांचे विचार कधीही बदलू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला त्या गोष्टीचे एक की आपल्याला लढायचं तर स्वबळावर लढायचं. या लोकांचा नुसता तुम कपडे लढो, तुम लढो हम कपडे संभालते अशा भूमिकेचा उपयोग काही आपल्याला नसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं की पाकिस्तानचं जसं नुकसान होणार आहे तसं भारताचं पण नुकसान होणार आहे. याच्या मागची कूटनीती जर तुम्ही पूर्ण लक्षात घेतली तर भारताने युद्ध करावं अशी खूप देशांची इच्छा आहे. तर ती इच्छा म्हणजे भारताचा स्वाभिमान राहावा असं नाही आहे. तर भारताची जी प्रगती मोठ्या प्रमाणात गेली 10-12 वर्षात होती आहे तर ती रोखावी, भारताने आमच्या पुढं जाऊ नये अशी ब्रिटनची मनापासून इच्छा आहे, अमेरिकेची मनापासून इच्छा आहे, चीनचे तर पहिल्यापासूनच तो भारताला शत्रूच मानतो. तर युद्ध जर झालं तर भारताचा बराचसा पैसा युद्धात खर्च होईल, भारत डिस्टर्ब होईल, त्याचा एक्सपोर्ट थांबेल, त्याचा इम्पोर्ट थांबेल, त्याला तेलाचे नुकसान न मिळाल्यामुळे प्रगती थंडावल्यासारखे होईल आणि भारत पुन्हा 10 वर्ष मागं जाईल अशी या लोकांची, या राष्ट्रांची मनापासूनची इच्छा असते. तर अशा या प्रवृत्तीचा आपल्याला शोध घ्यावा लागतो की आपल्याला उचकवणारे देश कोणते आहेत. करा युद्ध करा तुम्ही, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी, असं म्हणण्यामागची त्यांचं मनातलं हेतू काय आहे हा पाहणं खूप गरजेचं असतं. तुम्ही जर पाहिलं की युक्रेन रशिया युद्ध चालू झालं, युक्रेनला सगळं अमेरिका त्यावेळेचं जो बायडन सरकारने, युरोपीय देशांनी पाठिंबा दिला, त्याला शस्त्रास्त्र पुरवलं. नुकसान कोणाचं झालं तर आज युक्रेन निम्म्यापेक्षा जास्त देश पूर्ण बरबाद स्मशानभूमी झालेला आहे. हे लोक नुसतं शस्त्र पुरवठा करून मोकळे झाले. त्यांची इच्छा होती की रशिया पण त्याच्यात गुंतावा, रशियाची प्रगती थांबावी आणि तो प्रकार तसा घडलेला आहे की रशियाकडचं सैन्य कमी पडलं, त्याला उत्तर कोरियामधून आणावं लागलं, त्यांचा दारुगोळा संपला, त्यांना चीनमधून विकत घ्यावा लागला. म्हणजे रशिया इतका महाबलाढ्य देश असून एका छोट्या युक्रेनबरोबर लढताना त्याची दमछाक होती आहे.
मग भारताला सुद्धा पाकिस्तानबरोबर लढताना या गोष्टीचा विचार करावा लागतो की आज आपल्याला पाठिंबा देणारे लोक छुप्या मार्गाने पाकिस्तानला शस्त्रास्त्र पुरवणं, तुम्ही लढत राहा, आम्ही तुमच्याबरोबर आहो मांडणं आणि भारताला आपलं पैसा, ताकद, सगळं लक्ष युद्धामध्ये गुंतवून प्रगती थांबवावी, त्याची जी ग्रोथ होती आहे ती थांबावी, अशी या सुप्त इच्छा या लोकांची असते. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण जर केला तर लष्कर, नरेंद्र मोदी किंवा वरचे जे मोठमोठे लोक आहेत ते लोक ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करूनच निर्णय घेतील. मग युद्ध न करता पाकिस्तानला कसं नष्ट करायचं, कसं जेरीस आणायचं <clears throat> हे मोदींना आपल्यापेक्षा जास्त समजतं. त्याच्यामुळे कोणी नागरिकांनी उतावीळ होणं नाही की त्या खुर्चीवर बसल्यानंतर जग काय करतं याच्याकडे लक्ष द्यायला. तर आपल्याला फक्त काय तर पाकिस्तानला जाऊन नष्ट करा, धडा शिकवा, म्हणजे आपल्याला आंतरिक समाधान वाटतं, प्रत्येक भारतीयाला वाटतं. पण आपलं पण नुकसान होणार नाही ही काळजी घेण्यासाठी आपण मोदींच्या मागं उभं राहिलं पाहिजे आणि काय निर्णय घ्यायचा तो त्यांना घेऊ दिला पाहिजे. त्यांच्या निर्णयामागं आपण उभं राहायचं. ते म्हटले युद्ध नाही करायचं तर त्याच्यामागं काहीतरी कारण असेल. ते म्हटले युद्ध करायचं, ते ते कसं करायचं ते ठरवण्याचा अधिकार त्यांनी सैन्याला दिलेला आहे. सैन्यसुद्धा बारीक सारीक विचार करून निर्णय घेतं. त्याच्यामुळे युद्ध कधी होईल हे नक्की नाही, पण पाकिस्तानला धडा शिकवला जाईल हे मात्र नक्की. फक्त तो कोणत्या मार्गाने शिकवला जाईल हे पाहणं मोठं रंजक ठरणार आहे. तर आज आपण इथं थांबूया. पुढं जेव्हा अधिक माहिती मिळेल तेव्हा आणखी एक नवीन व्हिडिओ मी करेल.